उद्या बुधवारपासून धुळे जिल्हा पोलीस भरती प्रक्रियेला होणार सुरुवात. बुधवारी 19 जून रोजी पहाटे 5 वाजेच्या सुमारास धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे 57 रिक्त पदांसाठी पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. या पोलीस भरती प्रक्रियेसाठी धुळे पोलीस दलातर्फे सर्व तयारी करण्यात आली आहे. पहाटे 5 वाजेपासून या भरती प्रक्रियेला सुरुवात होणार असून पोलीस प्रशासन या भरती प्रक्रियेसाठी सज्ज असल्याचे बघावयास मिळत आहे. 57 रिक्त जागांसाठी जवळपास 2475 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. प्रत्येक दिवशी 500 उमेदवारांना या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार आहे. सर्वात प्रथम उंची व छाती मोजली जाणार आहे. त्यानंतर कागदपत्र पडताळणी केली जाणार असल्याची माहिती पोलीस प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. पोलीस भरती प्रक्रिया ही अत्यंत तटस्थपणे, निपक्षपातीपणे व पारदर्शक पद्धतीने पार पडणार आहे. त्यासाठी मैदानावर प्रत्येक इव्हेंटकरिता CCTV कॅमेरे बसविण्यात आले आहेत. संपूर्ण भरती प्रक्रियेचे व्हिडिओ चित्रीकरण करण्यात येणार आहे. तसेच बायोमॅट्रिक पद्धतीने उमेदवारांची हजेरी घेण्यात येऊन त्यांची नोंदणी करण्यात येणार आहे, जेणेकरून भरती प्रक्रियेत डमी उमेदवाराचा समावेश होणार नाही याची पूर्ण दक्षता घेण्यात आली आहे. भरती प्रक्रियेसाठी नेमण्यात आलेले पोलीस अधिकारी, अंमलदार यांचे नातेवाईक परिचयाचे उमेदवार भरती प्रक्रियेमध्ये सहभागी नाहीत याबाबतचे लेखी बंधपत्र घेण्यात आले आहे. तसेच बंदोबस्तातील अधिकारी, अंमलदार यांना भरती प्रक्रियेदरम्यान मोबाईल फोन न वापरण्याबाबत सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत. पोलीस भरतीकरिता उमेदवारांनी दिलेल्या वेळेत उपस्थित राहणे आवश्यक आहे. तसेच भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शकपणे पार पडणार असून उमेदवारांनी कोणत्याही प्रलोभनास बळी पडू नये. तसेच कोणीही प्रलोभन देत असेल तर उमेदवारांनी त्याबाबत तात्काळ उपस्थित वरिष्ठांशी संपर्क साधावा. Dhule crime news Abdul Rahman Malik, Dhule.